नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? ठीक ना? मी आहे मीना आणि मी बनवणार आहे डाळ खिचडी. चला तर आपण ह्याची रेसिपी बघूया. यासाठी मी भांड्यामध्ये दोन वाटी तांदूळ घेणार आहे. यासाठी मी तुकडा तांदूळ घेतलेला आहे, बासमती तुकडा. ही एक वाटी आणि ही दुसरी वाटी. तसेच मुगाची डाळ घ्यायची आहे आपल्याला एक वाटी, तुम्ही बघू शकताय ही घेतलेली आहे मी. अर्धी वाटी तूर डाळ घ्यायची आहे, ही घेऊया. यामध्ये पाणी घालून डाळी आणि तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे. दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. पाणी ओतून द्यायचं आहे, हे वेस्ट आहे. धुवून स्वच्छ केलेले तांदूळ डाळ आपल्याला कुकरमध्ये घालायचे आहे. डाळ आणि तांदूळ याचं मी अंदाजे माप घेतलं होतं, त्याचप्रमाणे यामध्ये आपल्याला चार पट पाणी घालायचं आहे. तुमच्या लक्षात येत नसेल तर तुम्ही वाटीमध्ये हे याचे प्रमाण तयार करा. यामध्ये एक चमचा मीठ आणि वन फोर्थ टीस्पून हळद घातलेली आहे. हे छान मिक्स केले. याला झाकण लावूया आणि पाच शिट्ट्या काढूया. तुम्ही बघू शकताय मी पाच शिट्ट्या देऊन घेतलेल्या आहेत, गॅस बंद केलेला आहे. आता याची वाफ काढून झाकण काढून घेऊया. तुम्ही बघू शकताय छान असा डाळ भात तयार आहे. हा पळीने हलवला तर अगदी छान असा शिजलेला आहे. यातली डाळ देखील छान शिजलेली आहे. हे बघा. आता आपण फोडणी तयार करून घेऊया. गॅसवर मी भांडं ठेवून घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला तेल किंवा तूप वापरायचं आहे, तर मी तेल घेतलेलं आहे पाच चमचे. जिरे घालायचे आहेत एक चमचा. लसणाच्या आठ ते नऊ पाकळ्या मी बारीक चिरून घेतलेल्या आहेत, ह्या घालूया तेलामध्ये. दोन हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. त्याचबरोबर आपल्याला दोन मध्यम आकाराचे कांदे मी असे बारीक चिरून घेतलेले आहेत, हे घालूया यामध्ये. कांदे चांगले भाजून घ्यायचे आहेत. दोन ते तीन तमालपत्री घालायचे आहेत यामध्ये. हे देखील छान भाजून घ्यायचं आहे. टोमॅटो घ्यायचे आहेत दोन बारीक चिरलेले, आता यामध्ये घालूया. हे छान परतून घेऊया. आता याच्यावर झाकण लावून घेऊया, म्हणजे कांदा टोमॅटो चांगला शिजेल. अगदी दोनच मिनटं ठेवायचं आहे. झाकण काढूया.
आता यामध्ये आपल्याला गरम मसाला दोन चमचे घालायचा आहे. हे छान परतून घ्यायचं आहे. लाल मिरची पूड एक चमचा घालायची आहे. ही देखील छान परतून घ्यायची आहे. यामध्ये घालूया एक वाटी पाणी, अर्धा चमचा मीठ, कारण भातामध्ये मीठ आपण घातलेलं होतं. आता एक उकळी काढून घेऊया, अगदी पाचच मिनटं, म्हणजे या मसाल्याचे फ्लेवर यामध्ये उतरतील. तुम्ही बघू शकता पाच मिनटं झालेले आहेत. हे छान घट्ट, याला घट्टपणा आलेला आहे. आता यामध्ये आपल्याला जेवढा हवं आहे तेवढं आपण यामध्ये पाणी घालायचं आहे. तर मी यामध्ये दोन ग्लास पाणी घालणार आहे. तर मी आत्ता एक ग्लास पाणी घातलेलं आहे. आता डाळ भात आपण यामध्ये घालूया. तर असं देखील केलं तर चालतंय की जेव्हा आपल्याला गरम गरम खायचं असेल तेव्हा आपण हे आपण फोडणी तयार करून यामध्ये डाळ भात घालून छान अशी मऊसूत खिचडी बनवू शकतो. यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालूया, छान मिक्स करूया. अगदी दोन मिनटं झाकण लावून ठेवूया. आणि तुम्ही बघू शकताय छान अशी डाळ खिचडी आपली तयार आहे. हे बघा, आता ही खिचडी आपण डिशमध्ये काढून घेऊया. हे बघा, छान आणि मऊसूत झालेली आहे. आता ह्याच्यावर आपण फोडणी घालूया. यामध्ये तुम्ही तूप किंवा बटर घालू शकता. तर मी यामध्ये एक चमचा बटर घातलेला आहे. आता हे छान गरम झाले. आता यामध्ये हिंग घालूया वन फोर्थ टीस्पून. लाल सुक्या मिरच्या दोन कट करून मी यामध्ये घातलेल्या आहेत. मिरची पूड घालायची आहे अर्धा चमचा, यामुळे कलर देखील छान येईल फोडणीला. आता तयार तडका जो आहे हा आपण या खिचडीवर घालूया. कोथिंबीर घालून छान गार्निश करूया. आणि तुम्ही बघू शकताय छान मऊसूत डाळ खिचडी तयार आहे. तर रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशी खमंग खिचडी तुम्ही पापड आणि लोणच्यासोबत खाऊ शकता. तर पुन्हा भेटूया.